नमस्कार मित्रांनो, शिवसकाळ, गुड मॉर्निंग. आपण आता आहोत केळघरला. तर आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये आहोत आणि आम्ही आता या साईडला चाललो आहे महाबळेश्वर आणि प्रतापगड. काल संध्याकाळी सज्जनगडावरती गेलो तर तिथे आपल्या श्री समर्थ रामदास स्वामींच्या समाधीचं दर्शन घेतलं आणि आम्ही काल रात्री इथे हॉटेल विकास या ठिकाणी आम्ही स्टे केला. तर आम्हाला इथे जेवणाची आणि राहण्याची व्यवस्था चांगली मिळाली. तर आम्ही आता इथे स्टे करून आम्ही चाललो आहे आता महाबळेश्वरती. तर ह्या पुढचा जो प्रवास आहे तो तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यासोबत सादर करेन. तर जाऊया आपण महाबळेश्वरला. तर मित्रांनो, आपण महाबळेश्वरला पोहोचलो आहे आणि वरती मंदिर आहे, तर मंदिराचे त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. त्याचबरोबर पंचगंगा नदीचं देखील मंदिर आहे, म्हणजे ज्या ठिकाणी 5 नद्या एकत्र आहेत, त्याच्यामध्ये वेण्णा आहे, कोयना आहे, कृष्णा नदी आहे. तर आपल्याला या ठिकाणी आपल्याला वरती मंदिरामध्ये पाहायला मिळणार आहेत. तर आपण आता जातोय वरती. तर आता आपण वरती आलो मंदिरामध्ये. तर जे महाबळेश्वरचं जे मंदिर आहे तर त्या ठिकाणी आता आपण जातोय. तर इथून वरती प्रवेशद्वार आहे महाबळेश्वराकडे जाण्याचा. तर आता आपण जातो आतमध्ये. तर तिथे आतमध्ये मंदिरात जायचं आहे. पण आतमध्ये आपल्याला लाईव्ह दर्शन मिळणार आहे, परंतु आतमध्ये आपल्याला मोबाईल अलाउड नाही आहे, सो त्याच्यामुळे आपण मोबाईल बाहेर ठेवतो आहे. तर आता आपण चाललो आहे पंचगंगा मंदिर आहे, तर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी 5 नद्या एकत्र, म्हणजे त्या नद्यांचं मंदिर आहे, असं आपल्याला कुठे पाहायला मिळत नाही. तर हे ठिकाण आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. तर आपण आता चाललो आहे तिथे. तर आपण पोहोचलो आता पंचगंगा मंदिरच्या इथे. तर हे प्रवेशद्वार आहे आणि आपल्याला समोरच पंचगंगा मंदिर पाहायला मिळतंय. आपण आलो आतमध्ये. तर आपण पंचगंगा मंदिरच्या इथे पोहोचलोय. तर हे आतील दृश्य आहे. आपण आत मंदिरामध्ये आलोय आणि आपल्याला ज्या नद्या आहेत त्यांचं उगमस्थान हे आहे. तर इथे वेण्णा, कृष्णा, कोयना, सावित्री नदी ह्या नद्या सर्व आहेत. तर त्यांची तुम्हाला नावं दाखवतो. इथे आहे सरस्वती नदी. सरस्वती नदी गुप्त अवस्थेमध्ये आहे, तर ती आपल्याला पाहायला मिळणार नाही. त्यानंतर समोर आहे गायत्री नदी. गायत्री नदीचं उगमस्थान हे आहे इथे.
दुसरं आहे इथे तिसरी नदी सावित्री. ही सावित्री नदीचं इथे उगमस्थान आहे. त्याचबरोबर आपण पुढे आलो आहे आणि इथं आपल्याला कोयना नदीचं उगमस्थान पाहायला मिळतं आहे. ही आहे कोयना नदी. त्याचबरोबर इथं आहे ही वेण्णा नदी. वेण्णा नदीचं उगमस्थान आहे. आणि इथे एका बाजूला कृष्णा नदी, इथे कृष्णा नदी आहे, तिचंही इथं उगमस्थान आहे. आणि इथे भागीरथी नदी आहे, पण ही गुप्त अवस्थेमध्ये आहे. आणि आपल्याला श्रीकृष्णांचं आपल्याला दर्शन इथं घ्यायला मिळतंय. त्याचबरोबर इथे आपले लाडके गणपती बाप्पा यांची इथे आपल्याला मूर्ती पाहायला मिळते. तर आपण आता पाणी पिण्यासाठी जाणार आहोत. पंचगंगा मंदिर आहे, तर आपण इथं 5 वेळा पाणी पिऊया, म्हणजे आपल्याला सर्व नद्यांचं पाणी प्यायल्यासारखं असं समाधान वाटेल. तर या ठिकाणी आपण पंचगंगा मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथं आपण सर्व नद्यांचं पाणी देखील प्यायलो आहे. आणि आता आपण जाऊया पुढच्या प्रवासाला. तर खूप छान असं मंदिर आहे. म्हणजे सर्व या 5 नद्या आपल्याला एकाच ठिकाणी पाहायला मिळाल्या. मानसिक समाधान खूप छान आहे इथे मिळालं आहे. तर मित्रांनो, आपण आता महाबळेश्वरातून आलो आणि आता महाबळेश्वरातून आम्ही चाललो आता प्रतापगडला. हा प्रतापगडच्या दिशेने जाणारा रोड आहे. तर या ठिकाणी माधवी स्ट्रॉबेरी गार्डन आहे. तर आता आम्ही इथे स्ट्रॉबेरी घेण्यासाठी आम्ही थांबलो होतो. तर इथे आम्ही आता स्ट्रॉबेरी घेतली. या ताईने आपल्याला स्ट्रॉबेरी दिलेली आहे. तर साधारण आम्ही एक 6-7 किलो तरी स्ट्रॉबेरी घेतलेली आहे. आणि आता आम्ही इथून चाललो आमच्या पुढच्या प्रवासाला. तर जाऊया प्रतापगडावरती.